हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. आताच आली भावा बहिणींना. ह्या का, ये देखो बॅग काय.
याच्या प्यायला, भजी खायला.
भजी आणली होती गरम गरम. दाजी आहे तर तिकडे बसले, तर चहा प्यायच्यात गरम गरम. म्हणलं बटर खा, चहा प्या. पिऊ पुरी कुठं गेल्या?
एक तर कुठं तिला हाका मारल्या सुद्धा खाऊ ना आपे असं.
तर आताच आली भाऊ बहिणीनं. ह्या का किराणा आणला. ह्याच्यात गुणीत किराणा आहे, तुम्हाला दाखवते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथं बाजार भाजीपाला हे आणला. काय झालं माहितीये का? जरा बाजारच नव्हता व घरात, त्याच्यामुळं जरा लय लेकरा बाळांची बी ताना ताण कालवणाची ह्याची झाली. आणि पाहुणं रावळं आलं होतं. पाहुणं रावळं बी काल पाहुण्या रावळ्यांनी बी चटणीच खाल्ली व. काय सांगायचं व आणि आज तर काय पोह्यातच दाबली होती मी.
आणि आता पोह्यावर दाबून
नाही तशाच बाकीचं सगळं आहे व, पण कालवणासाठी जरा तोंड काळं झालं, बाकी दुसरं काय नाही. तशी तुमची पूनमताई कमी करणारी नाही आणि दाजी बी.
हा.
दाजी काय आपलं माग बसून का ना येईल गोण्या आपलं वर ती ही काय म्हणतात, बायकोला रेटायचं नाही सामान म्हणून, पण येणार दाजी. दाजी सोडत नाही तसं. तर कसं बघतोय हाय का?
आणि ते व्हॉट्सअपला पाठवते म्हणा.
त्याची प्रिंट काढायला लावली त्यांनी, त्याची झेरॉक्स घ्यायची. तर आज पाहुण्यांसाठी बेत मी हो का हाटेलातनच आणल्यात भजी. आता योगी आज ते आपलं डल्याचा आणायच्या होत्या बरं का, कोंबडीच्या डल्या. पण काय झालं, डल्याची दुकानच बंद होती. ती योगीला मुहूर्तच नाही लागला डल्याला त्या. ती कसं आहे माहितीये का भावा बहिणींनो, ती मला काय असेल ते असो, ती घरात आणायचं म्हणलं की जरा वेगळंच वाटतं ग.
मटण.
हा, काय असेल ते असं. पुरी बी नाही त्या खात आणि मी आणायचं जर खायचं म्हणलं ना तर तिकडंच बाहेर शिजवायचं तर तुला सांगतो.
खातं म्हणून.
हा.
खातं माणसं ते.
तर आली बघा भाऊ बहिणीनं आताच. तर आणायचं मटण आणू बरं का आपण. आता योगीनं केल्या केल्या चपात्या आणि दुकानं बी मटणाची ते चिकनची बंद. आणि योगीला म्हणलं की घेऊन येते म्हणलं मस्तपैकी कालवण कर.
चपाती अजून
पण आज आज करायचं मस्त असं भरलेलं वांग. तर योगीला चिकन चारू आपण उद्या. उद्या बाजरीच्या भाकरीचा बेत आणि चिकन स्पेशल. हा.
चालतं ना.
स्पेशलच बेत असणार आहे भावा बहिणींना.
आम्हाला.
तुम्हाला होय?
हं?
तुम्हाला वांग्याचं भरीत.
वा वा वा, तसं वांगे आणल्यात बरं का आता.
भारताची इगळी आणल्या, त्या पोरीला आवडतं भरीत म्हणून. ह्या पोरीला भरीत आवडतं म्हणून भारताची इगळीच आणल्या.
जांभळे ना?
नाही नाही, मोठ आली. परत काट्याची वेगळीच, अंकुरची आपली काट्याची वांगी वेगळीच आणली ती या. असं मॉडेल मॉडेल घेऊन आली हो का. अजून पिशवी सुद्धा उचलली नाही मी. मला वाढवच्याने म्हणतात खा खा, पण मी खाई नाही. माझ्या पोटात दुखायला लागलं हिंडून हिंडून, फिरून फिरून.
काय सांगा, तुमच्या दाजीला चांगलं माहितीये, बायको शिवाय घर भरलेलं नाही. हाय का?
नाही ना.
सांगावं नवऱ्यानी. तरी बी नवऱ्याचाच नांगा इसावानी वर आया. हो, काय सांगू बाई, तू सांग मला आणि मी सांगते तुला.
बरं आहे.
गोणी उचला ना दाजीला एवढा करा म्हणला.
दाजीला गोणी उचलत नव्हती, मग विचार करा. हो का, बाजार आणला मी दाखवीन तुम्हाला. तसं तर मी दाखवणार का दाखवणार, तर कसं आहे आजकाल प्रूफ शिवाय माणसं विश्वास ठेवत नाहीत, त्याच्यामुळं दाखवायचं. आज मला आहे ना भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, कालच आणायचा होता बाजार, पण माझे म्हणजे माझं कसं होतं, मला आहे ना माझी मान ही दुखते ना, मग गाडीवर मला जरा त्रास होतो गाडी ही चालवताना, त्याच्यामुळं मी कमी रेंज मध्ये जरा फिरते, मी गाडीवर जास्त फिरत नाही बाजल, गाडीवर जास्त फिरत नाही मग मी.
पोरं पाहिजे मग.
आणि मग काय होतं, मी गाडीवर असं म्हणजे जात नाही ना तालुक्याला सारखी, त्याच्यामुळं मग बाजार हाट ही होतं. आणि दाजी काय तुमचा विचार करत नाही तर, दाजी काय विचार करत नाही तर, असू नाही तर नसू, ही दाजी तर तुमची आहे.
काय असू नाही तर नसू.
तर आता उद्या मस्तपैकी आता बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ किती खाय, उद्या अजून दळून भरडून आणती, म्हणजे कशी लेकरं बाळ खात्याल. काकडी आणल्या धुवून खा, धुतल्या का?
नाही धुतल्या.
हा, टमाटे आणल्या 2 किलो चटणीसाठी, रिटून खा. आता सगळं सामान घेऊन आली मी, काय नाही असं नाही. मेथीची भाजी आणली एवढीच की माझ्या पिल्लूला जी आवडत होती तीच भाजी नाही मी आणली, शापू चुक्याची, तर ती आणीन.
कशाची हो?
आता रोज तुझ्यासाठी मी ह्याला जाईन बाया, काय करते हा? फक्त बापाला म्हणा रोज देत जा एवढा आणून मायापाशी. तर भाऊ बहिणीनं चहा प्यायला या. लय हो का, मग मी बी लय नवऱ्याला तांगावलाय भाऊ बहिणीनं. ह्या वेळेस कापडा नाही आणला, चपडा नाही, तपल्या पदरनच एक चडी घेऊन आले तर या.
काय करणार आता, कशाला मोकार जाऊ दे मरते.
आणि मपल्या पदार्थ माझ्या नवऱ्याला.
काका ही आणली तपले हिच्या पदर त्यातल्या नवऱ्याला, आणि ह्यांच्या त्यांची त्यांच्याच पदर आणली, मी काय आणली नाही.
नाही, मला आणावं लागलं कारण घरी ठेवून आल्यात ना ते, त्यामुळे आता मी तिकडंच.
मग असं आहे. पण पोरींनी सांगावं, होय पोरींनो, मी तुमची आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीला कमी करते का नाही? मी घरातलं ध्यान काढल्यावर काय होतं घराची अवस्था
घरात काय राहत नाही.
सांगावं. बापच सगळं पडलाय बघ. हा?
त्याच्यामुळं काय आहे भाऊ बहिणीनं, आता शेवट किती केलं तरी परपंच आहे. आता मला काय बऱ्याच भाऊ म्हणजे बहिणी म्हणते दिनावरा सोडून, दिनावरा सोडून. नाव सोडा एक सेकंद नाही लागायचा, एक सेकंद.
पण म्हाताऱ्या शिव कटाना ना.
म्हाताऱ्याशिवाय काय कटाय झालं? आता काय लेकर बाळ व्हायच्यात वय झालं गेलं या. आता पण सोडा एक सेकंद नाही लागायचा. पण मस आपण तुम्हाला सांगते, आपल्या हिमतीवर जरी लेकरं सांभाळली पण ही जग माणसाला जगू देत नाही. ही जग आहे ना, चांगल्याला नावं ठेवतं आणि वाईटाला नावं ठेवतं. पण ती कसं आहे माहितीये का भावा बहिणीनो, लेकरा बाळांसाठी आणि आपल्या काय म्हणतात का नाही, चार माणसात आहे का नाही नावं नाही ठेवायची म्हणून नवऱ्यापाशी राहायचंय. नवऱ्याने मला माग बोलाय हाणायचं तिथं तोंडावर हाणावं. <laughs> खरंय, खऱ्याला मरण नाही. हा.
अरे मला काय म्हणायचंय, तू जरी नवऱ्याला सोडून दिलं ना, लोक खरे खरेचे आहेत ना, खरे म्हणणार ना बुवा जाऊन दे, हे नवरा त्रास करत होता, मग काय एकट्या बाईला तुला काय त्रास करणार आहेत का कोणी?
अव ती व्हिडिओ बघणाऱ्या भावा बहिणींना माहितीये, पण ज्या वेळेस मी अशी समक्ष अशी आपल्या साईडच्या लोकांच्यात राहीन तेव्हा म्हणतात लय चांगली असेल बाई, नवरा सोडून राहिली, अगं बाई नुसती इकडंच हिंडती, अगं गाडीवर हिंडती, असा जमाना येऊ.
हा.
हा, म्हणजे मला गाडीवर जर बसून जायची सुद्धा चोरी होईल.
मग ती पदर चड्या दे, चड्या दिलं तुम्ही चालतंय आम्हाला पण
हा, मग काही अशी कराय उद्या आपली लेकरं बाळ चार माणसात वागायची म्हणजे अशा बाहेर, हा बाप हाय वय त्यांना लय चांगले राहत असतील वय, हे अशाच आई तशीच लेकी, आमक तसंच लेकी.
पदर चड्या द्यायच्या त्यांना. आई आई
म्हणजे ह्यो जमाना आहे भावा बहिणींनो, ह्या जमान्यासाठी आहे ना ह्या नवऱ्यांचं गट गळावं लागतंय अशा नवऱ्यांचं. हा, आणि नवरा बोलला तरी हो का नवऱ्याचं मी कसं आहे भाऊ बहिणींनो, मी नवऱ्याच्या तोंडावर बोलते म्हणून आहे ना लोक काय काय म्हणतात की नवऱ्याचा अपमान करते, नवऱ्याचा अपमान करते. पण नवऱ्याने सांगावा मी नवऱ्याला चेष्टा मस्करीत बोलत असेल, मी नवऱ्याला आहे ना किती बी आमची भांडणं तंडणं होऊ द्या, खरं सांगायचं तुम्ही पण देवा पुढे उभा राहिलाय, किती भांडणं तंडणं झाली तरी तुम्हाला मी टाकून दिलंय का लग्न झाल्यास?
हा, फक्त काय केलंय घराच्या बाहेर?
म्या काढलंय काय? म्या काढलंय तुम्हाला घराच्या बाहेर?
आणि मग आता जर रुसल्या फुगल्या बडाबड चालू केल्यावर कशाला कोण दाबतंय कायला?
मग कोण निघतं रुसल्या? अगं बाया, रुसल्या फुगल्या घर तुम्ही सोडता, चार दिवसाला गोऱ्या बिस्तारा तुम्ही बांधता.
मातीत गेलं तिकडे. हा? बोरा विस्तार तुम्ही म्हणता.
हा, मी हाकलून तुम्हाला. ए थांबा, तुमची लेक आहे, तुमचा अंश आहे, अंश.
अगं तिला जीव द्या.
थांबा, ए थांबा, अंश अंश इथं बसलेला आहे. होय लेकरा, मी तुमच्या बापाला कवा घराच्या बाहेर काढलं?
जा म्हणून तर नाही म्हटलं.
हा, मग तुमचा बाप कसा म्हणतोय की तू मला घराच्या बाहेर काढते? हा? मी कवा तुमच्या बापाला कपडे धरून असा घराच्या बाहेर काढलाय?
नाही.
हा? मग तुमचा बाप कस काय माझ्या पुढं, माझ्यावर देवाच्या पुढं राहून आदवत घेतोय?
अरे पण जर मी घरात असलं की ही बाहेर, हा मग काय करायचं थांबून जवळ होय पाहुणा?
आता बाया, मग ते माझा प्रश्न आला, मला नाही राग कंट्रोल झाला, आता मी कुणाला कुणाला सांगायची?
नाही, त्यांचं बी बरोबर आहे की बाय माणसाने बाहेर राहण्यापेक्षा आपल्या गडी बाहेर येऊ.
अहो पण मी कुठं बाहेर राहते?
हा काय मग कर काय.
मी कुठं बाहेर राहते? बघ आता ही चेष्टा का मस्करी आहे. मी घर बाहेर राहायसाठी बांधलंय होय. <laughs> तारा <laughs> काय बाया नवालाच आहे,
मी थोडा तशीच एक चापट.
नवालाच आहे बाया मोठं. चला भाऊ बहिणीनं चहा प्या या, लय झालं. नवऱ्याला बोलला आता काय बहिणी मला म्हणते त्या, तुलाच किती केलं तरी तुलाच करायचंय, किती केलं तरी तुलाच करायचंय, त्याच्यामुळं जाऊन दे, नको लय नवऱ्याला बोलत जाव. पण भाऊ बहिणीनं मला असं वाटतं की नवऱ्याने बी मला खंबीरपणे साथ अशी द्यावी आणि मी नवऱ्याला धरून असं चालावं असं मला पण वाटतंय. आणि विषय म्हणजे गाडीवर एवढं वजन आहे की ती गाडी मला एकटीला वडाना झाली या, त्रास होतोय ती गाडी वडताना. आणि मग गाडी नाही वडली त्रास झाला
आमचं तर पेट्रोल बी बंद पडलंय, चाक्या बी पंक्चर झाल्या ती या.
म्हणून आहे ना. मग काय टायमाला हो का ही
सगळंच झालंय. मग कासराला धरून वाढायचंय.
टूप पेटती माझी, बाकी दुसरं काय नाही होत. तर माझं एवढंच म्हणणं आहे, नवऱ्याने मला खंबीरपणे, तसा नवरा हो का आता मसाल्याचा बिझनेस चालू केला, नवरा माझा खंबीरपणे साथ देतो, तशी काय मी नाही म्हणणार नाही. पण आता ह्या आधी मधीच्या साथ कसं आहे मोसम हो का, आता ऋतुगणित बदलावं लागतं. आता उन्हाळ्याच्या दिवसात मसाल्याचा बिझनेस, आता मसाला तर आपण पावसाळ्यात पण घेऊन धरून आवळून बसू शकत नाही. अहो जसा सीझन बदलल तसं बिझनेस पण बदलावं लागत्यात, तरच तो माणूस पोटाला पोटभर खाईल, नाही तर आता मी तर बरबाट मागाय जातेच, तुम्ही तर बघितलंय, पण मी मागताना तुम्हाला दावलं नाही. हा म्या मागताना तुम्हाला दावलं नाही, पण मागताना दावीन एखाद दिवस. आणि तशी मी लाजणारी नाही. लाज कशाची? चोरी, लांड्या, लबाड्या. आपल्या लेकरांना म्हणजे तुमच्या पूनमताईची लेकरं लहान होती तेव्हापासून त्यांना त्यांच्या आईने आणि बापाने कष्टाचंच घातलंय. आता नवऱ्याने माझ्या भरपूर काम केलं, मी नाही म्हणणार नाही. तिन्ही सांज झाली, दिवस मावळाय चाललाय, पण नवरा आता आहे ना माझा जरा अंगाला आणायला लागलाय.
मिरच्या कशाला खोल्यावणी खाते? मिरच्या नको खाल्लं. मिरच्या नको खाल्ल्या.
माझ्या नवऱ्याने भरपूर काम केलं तुमच्या दाजीने, नाही असं नाही म्हणत. हमालीचं काम करत होतं ना तेव्हा करत होतं काम, पण आताच कुठला भूत अंगात घुसलंय का कोणचं काय म्हणतात, काय झालंय, काळी बाधा का काय हातापायातलं जीव गेलाय, काय समजाना झालंय बघा मला.
नाही, ते आता विश्रांतीचा दिवस आहे तर घेऊ दे.
कशाची इसरांती? इसरांती कवा ज्या वेळेस लेकरांची लग्न यावं, ती लग्न यावं झाल्या बी सुख नाही. आली बाळात पण आली जावाय आला, आला बाया जावयाचं भाचा आला करा कापडन करा चोपडं, ह्यातच आखी जिंदगी जाणार आहे.
हा, मग त्यांचं बरोबर, त्यांनी आताच डोक्यात घेतलंय हा.
पण मला एवढंच म्हणायचंय, अजून ते पुरींचं शिक्षण आहे, त्यांना स्वतःच्या पाया उभ्या करायच्या. त्या उद्या उद्या जर आपण जर त्यांच्यासाठी केलं तर ते सांभाळतीलच की आपल्याला. तीन लेकी तर लेकी, लेकींची माया एक जगाच्या वेगळी असते, असं माणसाचे मन आहे, लेकींची माया. पण त्या लेकीला स्वतःच्या पाया उभा राहण्यासाठी आपल्याला बी झटावं लागणार आहे, आपल्याला बी प्रयत्न करावा लागणार आहे. आणि गाडी जसं भांडणं करायला एका हाताने टाळी अशी वाजत नाही, तसं गाडी चालायला बी एक चाक जमत नाही, त्याला दोनच चाक लागते. ती ही कोण सांगणार नवऱ्याला? चहागार झाला माझा नवऱ्याला बाता हानी हानी.
नवऱ्याला बोलते का त्यांना?
त्यांना सांगते, भावा बहिणींना.
तेच मला मी काय
ए गप. गप, मला अशी येड्यात काढतात वा भावा बहिणीनं, मस्त मोठी दाटी, पण हो का अशी भाऊ बहिणी भाव पण अशी येड्यात काढते, ती नवरा येड्यात काढतो.
येड्यात नाही काढत आम्ही भावा बहिणींना, आता तुम्हीच सांगा ऐकतोय आता आम्ही.
हा, बहिणीला बहिणीला भावांना जरी असं काय सांगायचं म्हणलं ना आपलं सुख दुःख, हो का अशी हसून येड्यात काढते ती मला.
हा, नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही असं
आणि नवऱ्याला जरी बोलायचं म्हणलं ना तरी नवरा बी हसून असा येड्यात काढतो मला.
आम्ही हसत नाही बा.
आज नवरा बी असा करतो, ही ही ही, येडं झालंय, त्याच्या काय नादाला लागतंय, ही, ही, ही.
नाही.
हो का असं.
तुझे हिच्या समोर हसत ऐकून काय मरायचंय होय पिले? खरं काय कुठे?
माझ्या लेकरांना माहित आहे मी सक्त नाही, म्हणजे जरी बडबड करत असले तरी माझ्या लेकरांवर माझा जीव किती आहे ती.
पिपाड्यावानी डोळा करते ना.
शेवट त्यांच्या आईशिवाय त्यांच्या हौशी मावशी कुणी पूर्ण करत नाही. आणि राहिली गोष्ट मावशीची, तर मावशीने 10 वर्षात अंगडा टकूच आणलं, काय बिघडलं नाही.
मी कधी काय मी म्हणलंय का?
ती लहान होती तेव्हा तो अंगडण टकूच आणलेलं माझ्या ध्यानात आहे ना.
नाही नाही, मी म्हणलंय का की मी घेतले ती?
ती ज्या वेळेस लहान होती ना, जलमली होती, तेव्हा तिने 30-30 रुपयाचं अंगड, 30 रुपयाचं अंगड आणि टकूच आणलं होतं.
अगं पण मी म्हणलंच नाही ना.
त्याच्यावरती 10वीला गेली तेव्हा तिने अंगडण टकूच आणलंय, तेव्हा तिने अंगडण टकूच आणलंय.
मावशीची गरीब परिस्थिती आहे. होय पिले.
त्याच्यामुळे मावशीने लय बोलायचंच नाही. आणलं तर मावशीने उपकार नाही केला.
बघ आता आम्ही बोलायसाठी तू बोलून दाखवते, आम्ही तर अजून थोडासा शब्द बी नाही काढला.
मावशीने बोल नाही, भाऊ बहीण बोलत्यात, चार भाऊ बहीण, त्यांना सांगावं लागतं ना.
मग ती बोलते आता आम्ही कशाला बोलू?
मावशीचा अधिकार आहे, माणसाची म्हण आहे, आई मरावी आणि मावशी उरावी. बहिणीच्या पुरी मावशीला जीवा भावा म्हणजे आईच्या पलीकड जीव लावत्यात, प्रेम लावत्यात. आणि तसंच माझं तिचं किती जरी वादविवाद झाला तरी माझ्या पुरी तिला कधीच विसरत नाही त्या, म्हणजे इतकं जीव लावते. आणि मावशी यायचं म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं होतं. लय फोडा फोडा फुग फोडा फोडा फुकाटा येत या
अगं फटाकडा आहेत का फुग?
फुग म्हणलं पुरीच्या बड्डेला ठेवा होतं तर हो काय असा चमत्कार आहे.
ही दुखायला लागलंय लय माझं.
कोण फोडतय मग?
अगं ती मगाशीच.
मनानेच फुटला होय काय? भूत शिरलं काय त्यात?
कालपासून फुगवून ठेवलं.
आता 8 दिवस ठेवायच्यात, कसं ठेवायचं त्यांना?
फुगवून ठेवल्यात.
हो का भाऊ बहिणीनं, असं आहे. खाल्लं बघा भजे भात हाणत हाणत यांनी.
आम्ही जो बाया भूक लागली होती, तुला काय आहे? सकाळी पोहे खाल्लेलं.
तसं माझं काय नसतं, मला नाही नसलं ना तरी जमल मला. म्हणजे जास्त मला अशी मी कसं मनाला आलं तर भाऊ बहिणीनं असे भजे फिजे कुठं काय खात असते, नाही तर नाही, आपल्याला नाही जमत नाही.
तरी मी स्वयंपाक केला ह्यांना म्हणलं जेवा.
आता हो का मी वांग्याचं कालवण पोटभर खाणार आणि चपाती योगीनं गुबगुबीत केली तिच्यासारखीच, तिच्यासारखी आणि माझ्यासारखी चपाती.
चपाती
वाळली वळकुंजी नाही आणि वाळकी वळकी वळकुंजी आपण करत बी नाही.
नाही, पण तुझ्यापेक्षा वाढल्याच असेल, माझ्या जरा हीच असेल त्या पाता तुझी लय मोठी जरा जाड जाड असेल तुझे.
नाही पण चांगल्या चपात्या केल्यात एकदम गुबगुबीत.
ही दुखतंय माझं, लय दुखायला लागलंय.
हा, माझं बी दुखतंय.
माझं लय दुखायला लागलंय आता.
हॉस्पिटल आपण एकदा जाऊन,
काय झालंय काय कळणार.
एकदाच जाऊन आपण घेऊ भाऊ.
मशीन शिलाई मशीनवर बसून होतं तसं.
बाद झालं ही लय तरुणपणात म्हातारपणाची कळा आल्यावर झाले. काय कवर बोजा उचला उचलून उचलून आता हसून खेळून राहायचं सवय म्हणजे हे.
आणि भाऊ बहिणीनं जगायचं दिवस आलं तर नवऱ्यांनी करकस लावल्यात माग, काय सांगावं. जगायचं दिवस आलं, देवाने सगळं नीटनाटकं झालं तर नवरा हो का असं धनीवर असं बसल्यावानी फास फुस फास फुस गुंत्यातच नुसतं हो का असं फुस फुसुक फुस फुसुक असंच करत्यात आहे, नुसतं जगूच द्यायना आहे ना ती द्यायना, पण आपल्या कष्टाने खातो ही बी खाऊ द्यायना.
आई बापाच्या माघार, आई बापाच्या, आई बापाच्या राजी राहायची नाही.
मग काय आमच्या फडीव पाहिजे होता का तुम्ही?
हा?
फडीव पाहिजे होता आमच्या.
ती फडू पाय नाही देणार. एक दिवशी अशी धरून चेंगारणार आहे, चेंगारणार आहे मी तर. अशी मुरगुळून मुरगुळून टाकते त्याच्या पानात.
उठलाच नाही पाहिजे बरं.
असंच. अयो जाऊ द्या भावा बहिणीनं, लय झालं, लय झालं. हो का हसाय बी येतंय, रडाय बी येतंय, लय टेन्शन बी येतंय. एक एक दिवस असा चेंगारते फणा आगा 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 परत विचार.
तुमचंच वांदा होईन, आम्हाला काय तुम्ही तकलीफ दिली तर तुमचंच वांदा होईन, काय आम्हाला करायचं.
काय नाही होत वांद, काय नाही होत आमचं, आमचं टेन्शन घेऊ नका. खायचं काय खायचं काय नको. बड्डे करलं हो कालची आपली. आज जरा शांत आहे, आज काय नटली नाही फिटली नाही. आज कोण बघायचं, कोण बघणार नटलं तर? आता पुढच्या बड्डेला तिला बघते आणि हिला कोण बघायचं?